नमस्कार मित्रांनो, myself Sudarshan Kale, chief embryologist having 5 years of experience. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत वंध्यत्व म्हणजे काय, इनफर्टिलिटी म्हणजे काय आणि इनफर्टिलिटीचे कारणं काय काय आहे आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट काय आहे. तर मित्रांनो, स्टार्ट करूया. इनफर्टिलिटी म्हणजे काय? Infertility is a clinical condition which define as couple is unable to conceive after 12 months or more of regular sexual intercourse. जे जोडपी वर्षभर ट्राय करून सुद्धा कन्सीव्ह होत नाही, प्रेग्नंट राहत नाही, त्या जोडप्यांना इनफर्टाईल कपल असे म्हणतात किंवा त्यांना वंध्यत्व आहे असं आपण म्हणतो, असं WHO सांगतं. तर मित्रांनो, जाणून घेऊया की याला कोण जबाबदार आहे, कोण रिस्पॉन्सिबल आहे, मेल, फिमेल की काय? आपल्याकडे मिथ आहे की वुमनमध्येच फॉल्ट असतो, स्त्री ही जबाबदार असते, पण असं नाहीये. स्त्री आणि पुरुष दोघंही तेवढ्याच प्रमाणात वंध्यत्वाला जबाबदार असतात. ॲज पर WHO, 40% male factor is responsible and 40% female factor is responsible for infertility. So मग हा फक्त इंडियात प्रॉब्लेम आहे का? तर नाही. जगामध्ये world wide around 15% of population, जगाच्या पॉप्युलेशनच्या 15% लोक इनफर्टाईल आहे. It is a very burning issue of world, ज्वलंत विषय सध्या आहे आणि इनफर्टिलिटी दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. का? त्याची कारणं जाणून घेऊया. पहिलं कारण आहे तुमचे सामान्य कारण, जनरल रिझन्स. त्यात काय काय येतं? फर्स्ट ऑफ ऑल एज. आजकाल आपण बघतोय की उशिरा लग्न होत आहे, उशिरा सगळ्या गोष्टी प्लॅन होत आहे ड्यू टू करिअर एक्सेट्रा, खूप साऱ्या गोष्टी आहेत. So age is the main factor. त्याच्यानंतर तुमचं जे काही लाईफस्टाईल आहे, आपण बघतो मित्रांनो, आजकाल लाईफस्टाईल खूपच अनहेल्दी लाईफस्टाईल होत चालले आहे. जसं की अल्कोहोल कन्झम्पशन असेल, सिगारेट स्मोकिंग असेल, टोबॅकोची ॲडिक्शन असेल, ड्रगची ॲडिक्शन असेल, या सगळ्या आपल्या लाईफस्टाईलच्या बॅड हॅबिट्स आहे. तर लाईफस्टाईल हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट रिझन आहे इनफर्टिलिटी मागचं. त्याच्यानंतर पुढचा फॅक्टर तुमचा आहे फास्ट फूड. आपण बाहेरचं आजकाल खूपच जास्त खायला लागलोय, बर्गर, पिझ्झा, ज्या काही गोष्टी असेल या सगळ्या, तर ह्या सुद्धा आपल्या इनफर्टिलिटीवरती इम्पॅक्ट करतात. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढचा आपला फॅक्टर आहे एन्व्हायरमेंटल फॅक्टर, तुम्ही कुठं एक्झॅक्टली काम करत आहात, रेडिएशनमध्ये काम करत आहात का, बाहेर एन्व्हायरमेंटमध्ये काही टॉक्झिन्स आहे का, खूपच पोल्युशन आहे का, ठीक आहे, काही पोल्युटंट, तुमच्या जो काही ॲलर्जन्स आहे का, खूप सारे रिझन आहे जे जिथं एन्व्हायरमेंटवरती सुद्धा तुमची फर्टिलिटी डिसाईड होते. स्ट्रेस हा सुद्धा खूप अंडर एस्टिमेटेड फॅक्टर आहे, ज्याला आपण अंडर एस्टिमेट करतो की यांना काय होतं, बट येस, स्ट्रेस खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. तर स्ट्रेस सुद्धा तुम्हाला इन्फर्टाईल बनवू शकतो. तर हे झाले जनरल कॉज. आता बघूया मेल फिमेलचे काय काय कॉजेस आहे. तर मित्रांनो, जसं आपण बघितलं की फिमेलचे काय काय कॉजेस असू शकतात, तर पहिला कॉज आहे, जसं मी ऑलरेडी बोललो की एज हे तर असणारच आहे. त्याच्या व्यतिरिक्त PCOD, PCOS हे एक मेन रिझन आहे. मोस्ट ऑफ the फिमेलच्या मागे हे रिझन असतं, त्या PCOD असतात, काही PCOS असतात. त्यानंतर सेकंड रिझन असतं लो AMH, जो हार्मोन आपला आहे जो पाहिजे असतो फॉलिकल्स बनवण्यासाठी तोच कमी आहे, तो 0.1 आहे, 0.2 आहे, तर त्या केसमध्ये इन्फर्टिलिटी असू शकते. त्याच्यानंतर आहे की एंडोमेट्रोसिस असू शकतं. This is one of the reason, ज्याला आपण इरेग्युलर पिरियड्स म्हणूया. फायब्रॉइड्स असू शकतात, एंडोमेट्रियम छान बनत नाहीये, ओसाईट क्वालिटी बॅड आहे. These all are the reasons जे फिमेलकडनं येतात, ज्याला आपण फिमेल फॅक्टर्स म्हणतो. तर या रिझनमुळं इन्फर्टिलिटी असू शकते. मेलकडनं काय काय फॅक्टर आहे, तर मेलचं सुद्धा हार्मोनलची प्रोफाईल डिस्टर्ब असू शकते. तो ED असू शकतो, इरेक्टाईल डिस्फंक्शनिंग ज्याला आपण म्हणतो. त्याच्यानंतर लो सिमेन व्हॉल्यूम असेल, सिमेनच तयार होत नाहीये असंही असू शकतं. सिमेन आहे बट त्याच्यामध्ये शुक्राणू खूपच कमी आहे, लो स्पर्म काउंट आहे असंही असू शकतं. जे स्पर्म भेटले त्यांची मोटिलिटी, त्यांची मॉर्फोलॉजी म्हणजे त्यांची हालचाल करण्याची क्षमता, ते दिसायला ॲबनॉर्मल आहे का, तर हे सुद्धा रिझन्स मेलकडनं असू शकतात. त्या व्यतिरिक्त तुमचं असतं की स्पर्मच नाहीये, शुक्र ज्याला आपण जसं बोललो की अझूस्पर्मिया ज्याला म्हणतात, स्पर्म आहे, दिसायला पण चांगलं आहे, सगळं काही नॉर्मल आहे, पण आतमधला DNA छान नाहीये, so that is a DNA fragmentation सुद्धा असू शकतं. तर हे सगळे एवढे सगळे रिझन्स आहे जे मेलकडनं सुद्धा येतात. So male as well as female plus general factor हे सगळे मिळून इनफर्टिलिटी कॉज करतात. याच्यावर ट्रीटमेंट आहे का, तर डेफिनेटली 100% ट्रीटमेंट आहे. काय करायला पाहिजे, जर तुम्ही एका वर्षाच्या आतमध्ये आहात, अजून काही जस्ट तुम्ही कन्सिव्ह करण्यासाठी ट्राय केलंय, तर आत्तापासूनच हेल्दी लाईफस्टाईलचं चयन करा. जसं की एक्सरसाइज करा, योगा करा, तुमचा डाईट, हेल्दी डाईट ठेवा. So these all are the concern about your lifestyle. Second आहे, एक वर्ष झालं तरी कन्सिव्ह नाही होते, सगळ्यात पहिले IVF स्पेशलिस्टला भेटा, तुमच्या गायनेकॉलॉजिस्टला भेटा, फिमेलचं इव्हॅल्युएशन करून घ्या, तुमच्या एम्ब्रिओलॉजिस्टला भेटा, मेलचं इव्हॅल्युएशन करून घ्या. आणि एवढं सगळं जरी असेल तरीसुद्धा काही पेशंटमध्ये इन्फर्टिलिटी असते आणि त्या इन्फर्टिलिटी म्हणतात इडिओपॅथिक इन्फर्टिलिटी, की ज्याचे रिझन अननोन असतात. तर त्या केसमध्ये IVF हे ऑप्शन आहे. IVFमधून आपण सगळं करू शकतो. So this is all about the infertility, causes of infertility. पुढच्या भागात मित्रांनो बघूया की सिमेन रिपोर्ट कसा वाचायचा, how to we read the semen reports. तर तोपर्यंत बाय बाय.